आता मम्मी मेकअप करणार आहे. आंटीने
मेकअप ते झालाय सगळा. जेवायला बसला आता. हाय सगळ्यांना. आज आम्ही गणपतीला प्रसाद देणार आहे. सोसायटीमध्ये गणपतीचं मंदिर पण आहे आणि गणपती पण बसवला आहे. जरा आता उद्या उठतेत गणपती, तर आज प्रसाद ठेवलाय आम्ही. मग त्याच्यासाठी आता काही वटाणे भिजू घातली होती, ती द्यायला चालला.
फुटेज खाऊ नको
तिकडं स्वयंपाक चालू आहे, त्या स्वयंपाकासाठी तिकडं जायचे.
तुला मम्मी.
चला तिकडं काय काय बनवलं काय नाही, सामान आणून टाकले सगळं मटेरियल, भाजीपाला, किराणा, पुन्हा झालं खुर्च्या, टेबल, हे सगळं आणून ठेवले. संध्याकाळी आपली आरती आहे, मग त्या टायमिंगला दाखवणार तुम्हाला.
आरती
मग ती बघा कंटिन्यू व्हिडिओ तुम्ही. भांडे कुंडे आणून ठेवलेत, इकडं स्वयंपाकाला लागलेत. काय चालू आहे इकडं बर्फी, भाजीपाला कापणं चालू आहे. इकडं आणून ठेवले मटेरियल. तयारी चालू आहे स्वयंपाकाची. आता आम्ही घरचं आवरता पटकन आणि मग येत आहोत. आहे की नाही चिमणी? महाप्रसाद देऊ गणपतीला. चला
आता मम्मी मेकअप करणार आहे. आंटीने एवढं आणलं मेकअप करायला. हो काही आंटी आहेत आमच्या.
बघू मेकअप कसा करतो.
हां, बघू आता कसा मेकअप करते. त्यांनी छानच करतात मेकअप.
मेकअप ते झालाय सगळा. आरती झालेली आहे गणपतीची. हे बघा प्रसाद पण ठेवलाय. जेवण बनवलं होतं ते प्रसाद ठेवलाय आरतीसाठी आणि झाली आरती. हे माझं लुक असं आहे मेकअपचं. कसं कसं वाटतंय कमेंट्स करून सांगा बरं का. पहिल्यांदा केले मेकअप, मला तर काय वाटणार चांगलं, पण तुम्ही सगळ्यांना कसं वाटतं सांगा. इकडे जेवायला बसलेत सगळेजण. इकडे बाहेर सगळे जेवायला बसलेले आहेत, चाललेत जेवण. जेवायला बसला आता मंदिराच्या समोर.